निरोगी राहण्यासाठी नियमितपणे योगा करा, SANGLI पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे. SANGLI बिरनाळे आर्किटेक्चर कॉलेज येथे आंतरराष्ट्रीय योग दिवस उत्साहात साजरा. निरोगी राहण्यासाठी सर्वांनी नियमितपणे योग करण्याची गरज आहे. प्रत्येकाने किमान अर्धा तास रोज योगा करावा आणि आपले आरोग्य निरोगी ठेवावे, असे आवाहन SANGLIचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी आज आंतरराष्ट्रीय योग दिन कार्यक्रम प्रसंगी केलं आहे. जिल्हा प्रशासन, क्रीडा विभाग आणि बिरनाळे आर्किटेक्चर कॉलेज आणि आयुर्वेदिक महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आंतरराष्ट्रीय योग दिवस बिरनाळे आर्किटेक्चर कॉलेज आणि आयुर्वेदिक महाविद्यालय येथे उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, आमदार सुधीर गाडगीळ, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी आणि मान्यवर नागरिकांनी सहभाग घेतला. आंतरराष्ट्रीय योग दिन कार्यक्रमात विविध आसने, प्राणायाम, ध्यान इत्यादी योगक्रिया घेण्यात आल्या. Bureau report, S B N Marathi, Sangli.